तेव्हा दिल्लीतील स्फोटाच्या प्रकरणी आता तपास NIAकडे वर्ग करण्यात आलेला आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं हा निर्णय घेतलेला आहे. Amit Shah आंनी घटनास्थळी येऊन पाहणी केलेली होती. तपास अधिकारी जे असतील त्यांच्याशी देखील चर्चा केली होती आणि त्यानंतर सकाळी केंद्रीय गृह मंत्रालयाची एक महत्त्वाची बैठक पार पडलेली होती. या बैठकीच्या दरम्यान या तपासाचा आढावा घेण्यात आला आणि त्यानंतर आता हा जो तपास आहे तो NIAकडे वर्ग करत असल्याचं केंद्रीय गृह मंत्रालयानं जाहीर केलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आता थोड्याच वेळात दिल्लीतील गृह मंत्रालयामध्ये महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. केंद्रीय गृह मंत्रालयात पुन्हा एकदा घडामोडींना वेग आलाय. सकाळीच केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आंच्या निवासस्थानी बैठक पार पडलेली होती. Amit Shah आंनी दिलेल्या निर्देशांनुसार पुन्हा ही बैठक पार पडणार आहे. दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटात डझनभर नागरिकांचा मृत्यू झाला तर 25 जण जखमी झाले. जखमींमध्ये Udhamsingh नगरच्या 28 वर्ष Harshul Sheti या तरुणाचा समावेश आहे. हर्षुल आपल्या लग्नाच्या शॉपिंगसाठी कुटुंबासोबत दिल्लीला गेला होता. यावेळी झालेल्या स्फोटात तो जखमी झाला. हर्षुल जखमी झाल्याचं समजताच कुटुंब चिंतेत आहे. त्याच्यावर LNJP रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती सध्या धोक्याच्या बाहेर आहे.
कल शाम हमें पता लगा था और हम लोग उस वक्त काफ़ी व्यथित थे, परेशान थे, लेकिन बाद में उनको लोकनायक जयप्रकाश में ले गए। वहाँ उनका CT scan वगैरह हुआ, वो सुरक्षित है और परिवार के लोग सब पहुँच गए थे, कोई किसी में दिक्कत नहीं है। आज दोपहर 2 बजे के बाद वो डिस्चार्ज हो जाएगा। उसका फादर गया हुआ है, वो लेके आ जाएंगे।